शेगावातल्या संत श्री गजानन महाराज मंदिर परिसरातलं पिंपळाचं मोठं झाड वादळी वाऱ्यात अचानक कोसळलं. सुदैवानं तिथं कुठलीही जीवितहानी झाली नाही.
vidharbhaची पंढरी मानल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांच्या मंदिर परिसरात असलेल्या नारायण महाराजांच्या समाधी स्थळाजवळील पन्नास वर्ष जुनं पिंपळाचं झाड सायंकाळी कोसळलं. संध्याकाळी शेगाव परिसरात वादळी वाऱ्यासह पावसानं दमदार हजेरी लावली. यावेळी सोसाट्याच्या वाऱ्यामुळे हे झाड कोसळलं. घटनेच्या वेळी परिसरात कुणीही भक्त नसल्यानं जीवितहानी टळली. झाड कोसळताच संस्थानच्या सेवाधाऱ्यांनी सदर झाड उचलून जागा मोकळी केली.